किती दिवस जाईन अजून?
अद्रकला तयार केलं.
हे अद्रकला वावर केलं ना?
हा.
किती गुंठे गेले?
हे बिगावर आहे.
बेगा. आता हे मुलांचं जपा बा, शेततळं वगैरे.
नाही.
पहिले दिवस आठवतेत का तुला मी आलो तेव्हा?
हा ना हो. लय अवघड होत.
हा,
परिस्थिती लय अवघड होती तेव्हा.
त्यावेळेस शेप त्यावेळेस पोलिसाला भिवून पळत होता. आता आता भीती वाटते का?
ना. आता पा आता कायच भीती हो. आता भीती नाही वाटत नाही.
आता भीती वाटत नाही. आता बंगला बांधताना काय वाटतंय तुला?
एकदम आनंद होतो.
वा, तुझ्यासारखं सगळ्यांना बुद्धी येऊ, तुझ्यासारखे सगळ्यांना इच्छा हो.
हा ना.
म्हणजे असे जर सगळ्यांनीच बांधलं तर किती उद्याच्या उद्याच्या समाजाला केवढा चांगला संदेश जाईल.
कल्याणच झालं. हा.
तुझ्यासारखं अं, म्हणजे मासेमारी करतात त्या लोकांच्या वर आपण सहा हजार सातशे कुटुंब ते आठशे कुटुंबाला मासेमारी जात, त्यांनी देखील चांगले घरं बांधले, कोणी स्लॅबचे बांधले, कोणी पत्र्याचे बांधले.
हा. हा. हा ना. ना.
पण या नाशिकमध्ये पहिला धडा म्हणून तुझ्या रूपानं आता तयार झाला आणि पारधी समाजाचा लागलेला कलंक तुझ्यामुळे पुसण्यास यशस्वी झाला.
हा.
तुझं अद्रकची शेती, तुझं काम, तुझं मेहनत आणि तुझा इमानदारपणा, त्याच्यावर उद्या समाजाला एक चांगली तुझ्या नावाची एक प्रेरणा राहणार आहे.
हा.